नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच लोकांना overthinking, stress, anxiety तसेच खूप सारे टेन्शन असतो. अशा व्यक्ती सतत overthinking करतात आपल्या भविष्याबद्दल तसेच आपल्या भूतकाळाबद्दल व यामुळे ते आपल्या प्रेझेंटमध्ये जगायला देखील विसरून जातात. जर आपल्यालाही anxiety व stressमधून बाहेर पडायचं असेल तर कोणता उपाय करायचा जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या पण येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला एक सफेद कलरची कापडी छोटी पिशवी घ्यायची आहे किंवा सफेद कलरची पोटली तयार करायची आहे. त्यात आपल्याला 50 ते 100 ग्रॅम बडीशेप घालून ती पोटली बंद करायची आहे व नंतर ती पिशवी आपल्याला आपल्या उशीमध्ये घालायची आहे. झोपताना आपल्याला त्या उशीचा वापर करायचा आहे. ह्या उपायामुळे काही दिवसांनी आपल्याला दिसून येईल की आपण जी overthinking करत आहोत ती कमी झालेली आहे, आपल्याला झोप येत आहे, आपला stress कमी झालेला आहे. दर 25 दिवसांनी आपल्याला ही बडीशेप चेंज करायची आहे, जुनी बडीशेप फेकून द्यायची आहे. तसेच ह्या उपायामुळे आपल्यामध्ये जर साहस, धैर्याची कमी असेल तर आपला साहस व धैर्य देखील वाढतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.